मायबाप सरकारला एक नम्रतेची विनंती आहे. अगोदरच कांद्याचे बाजारभाव पूर्णपणे 10 ते 12 रुपये या लेवलला आलेले आहेत, तरी सरकारने कांदा निर्यातीसाठी अनुदान आता द्यायला पाहिजे. सोबतच ज्यांनी कांदे विकलेत त्या कांद्यांनासुद्धा 4 ते 5 रुपये अनुदान हे सरकारने, राज्य सरकारने द्यावे व शेतकऱ्यांना ही छोटीशी मदत करावी. कारण आजच्या या बाजारभावात 10 ते 12 रुपयामध्ये कांदा काढणी व लावेपासून तर काढणीपर्यंत जो खर्च होतो तो 15 ते 16 रुपयापर्यंत प्रति किलोला खर्च होतो. कमीत कमी तो खर्चसुद्धा शेतकऱ्यांना फिटत नाही आहे. तरी मायबाप सरकारने लवकरात लवकर हे दोन्ही निर्णय, कांदा अनुदान व सोबतच निर्यातीला अनुदान देऊन कांदा पिकाला योग्य बाजारभाव मिळावे याची काळजी घ्यावे. सोबतच शेतकऱ्यांनीसुद्धा आपला कांदा हा मार्केटमध्ये विकून येणाऱ्या पुढील भविष्यकाळातील बाजारभाव व अनुदान याची आपणास फायदा होईल याची काळजी सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावी. धन्यवाद.